दरवर्षीप्रमाणे ऐवर्षी आमच्या या अमदुरा नगरीमध्ये अखंड हरिणाम सत्ता आणि ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा याची शुभारंभ तीन एप्रिल या योजी झालेली आणि सांगता दहा एप्रिल या ठिकाणी तरी तीन एप्रिल पासून हा कार्यक्रमाला प्रारंभ झालेला आहे या भगवान शिवशंकराच्या त्रिमूर्ती महादेव मंदिराने प्रदेश वर्षाने पवित्र झालेले गाव म्हणजे आमचं अमदुरा गाव आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाने पवित्र झालेलं गाव म्हणजे आमचे आमदोरा गाव अशा या आमदोरा गावामध्ये भव्य दिव्या आखडणाऱ्या नाम सप्ताह चालू आहे तरी सर्व पंचक्रोशीतील आणि परिसरातील सर्व भाविक भक्तांना विनंती आहे की प्रत्येकांनी या कार्यक्रमाचा अवश्य लाभ घ्यायचा आहे येत्या नऊ तारखेला समाज प्रबोधनकार इंदोळीकर महाराज यांची या ठिकाणी कीर्तनाची सेवा होणार आहे तरी त्या सेवेचा सर्व परिसरातील भाविक भक्तांनी कीर्तनाचा अवश्य लाभ घ्यायचाय या अखंड शिवनाम माध्यमातून अशी मागणी आहे भगवंताकडे की भगवंताने हा आमचा कार्यक्रम असाच जोपर्यंत आमच्या गावातल्या ज्येष्ठ नागरिकांचा श्वास चालू आहे तोपर्यंत असाच हा अखंड हरिणाम सप्ताह चालू राहावा की भगवान शिवशंकर चरणी आम्ही सर्वांनी प्रार्थना करू हीच विनंती आहे रामकृष्ण दैनिक रूपरेषा आहे सकाळी उठल्यापासून चार पासून काकडा चालू आहे आकडा झाल्यानंतर ज्ञानेश्वरी व्यासपीठ आणि व्यासपीठानंतर गाता भजन आणि गाता भजन झाल्यानंतर शिव महापुराण या नात कन्या यांची कथा या ठिकाणी चालू आहे अशा या आणि संध्याकाळी सायंकाळी नऊ ते अकरा या वेळेत कीर्तनाचं आयोजन नियोजन या ठिकाणी केलेलं आहे अशी या कार्यक्रमाची रूपरेष आहे आमचा सप्ताह मागील आठ वर्षापासून कंटिन्यू मध्ये चालू आहे आठ वर्ष झालं सप्ताह चालू आहे आणि पुढे असाच सप्ताह चालू राहील पुढच्या वर्षीचं पण सप्ताहाचं नियोजन लागलेलं ला आहे अमदुरा नगरी हे गाव आहे या ठिकाणी उत्तर ते दक्षिण गोदावरी नदी वाहत आहे या पवित्र ठिकाणी श्री गुरु गोविंद सिंग यांनी शिकार केलेलं शिकार घाट असं गुरुद्वारा सुद्धा आहे आणि भादेव त्रिमूर्ती महादेव मंदिर असा पवित्र आहे या ठिकाणी आपल्या महाराष्ट्रात सुद्धा तीन मूर्तीचा महादेव तुम्हाला मिळणार नाही तरी सर्व महाराष्ट्रातील सर्व जनतेना माझी विनंती आहे एक वेळेस येऊन आपण या महादेव मंदिराचं दर्शन घ्यावं व आपलं जे काही इच्छा मनो इच्छा पूर्ण करणारा महादेव आहे तरी आपली जी इच्छा असेल ते तुमची शंभर टक्के पूर्ण होईल असं मी सर्व जनतेला मी कळू इच्छितो व तसंच गावामधील सर्व एकोपानं सर्व गाव नांदत आहे या ठिकाणी आज पाच तीन चार वर्षापासून तीन चार ट्रम मध्ये ग्रामपंचायत बिनविरोध आहे आमच्या गावातलं वैशिष्ट्य सांगायचं म्हणजे कोणीही गावात सरपंच होतो म्हणलं की आम्ही ना म्हणणार नाही त्याच्या पाठी मग पूर्ण गाव राहणार आहे तरी सर्वांना अशीच विनंती करतो की प्रत्येक गावामध्ये असं समजा एकोपानं राहावं एकोपानं सत्य हो, व्हावं पण शेतकरी शेतकरी वर्गच सत्य करू शकतात जास्तीत जास्त परमेश्वराला मी एवढी विनंती करतो की सर्व शेतकऱ्यांचं निसर्गाला एक विनंती करतो की सर्व निसर्गाच्या माध्यमातून शेतकऱ्यांचं कल्याण व्हावं हो, अशी मी महादेव चरणी प्रार्थना करून रामकृष्ण हरी ओम नम शिवाय मंगलम भगवान विष्णू मंगलम मंगलम म्हणजे मंगलम मंगलाय तनुहारी गोदावरीच्या तटेवर बसलेलं छोटस गाव म्हणजे आमदुरा नगरी त्या आमदुरा नगरीमध्ये दरवर्षी प्रमाणे चालत आलेला चालत असलेला अखंड नाम सप्ताह ज्ञानेश्वरी पारायण सोहळा त्या समस्त गावकऱ्यांनी चालत असलेला अखंड नाम सप्ताह या सप्त्यामध्ये एवढंच सिद्धांत होते की बाबा जे कोणी कोणी या पुढील कोणी कार्य संपन्न हो हेच प्रार्थना करतो ज्ञानेशु भगवान विष्णू निवृत्त भगवान हर शोपाणो भगवान ब्रह्मा मुक्ताख्या ब्रह्म चित्रा गावामध्ये चालत असलेला अखंड सप्ताह आणि ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण याचा उद्देश एवढाच आहे की या कलियुगामध्ये कीर्तनाचं अंग कीर्तन अंग होय हरिरूप अशा स्वरूपाचं या, या नामाचं महत्व कीर्तनाचं महत्व हे सामर्ते आणि याचा उद्देश असाच आहे की या कलियुगामध्ये जे वारं चालू आहे जसा हा समाज भटकतोय तस हे जे नवीन पिढी आहे ते சாங்க மார்க்கிங்க வளர்ல எவ்வளோ எதோ ராமகிருஷ்ண